नमस्कार शेतकरी बांधवांनो आणि कामगार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक महत्त्वाची आणि सुधारित योजना, अत्यावश्यक संच किंवा जिसे जसे आपण त्याला एस्टिमेटेड किट देखील म्हणतो, तो आता बांधकाम कामगारांना कसा आणि कोणत्या स्वरूपात दिला जाणार आहे याबाबत आपण जाणून घेऊया. दोन हजार सतरामध्ये जी आरनुसार काही थोड्याशा वस्तूचा संच कामगारांना दिला जात होता. त्या वस्तूमध्ये फार मोठा समावेश नव्हता. मात्र आता अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन जी आर सुधारित या योजनेत मोठा बदल करण्यात आला आहे. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे, जी आरमध्ये काय बदल झाले आहे ते देखील जाणून घेऊया. जी आर संदर्भात व माहिती, तर हा शासन निर्णय म्हणजे जी आर अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जारी केला आहे. महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून नोंदणीकृत बांधकाम कामगारांना हा संच पुरवण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत एकोणीसशे शहाण्णवच्या अधिनियमानुसार योजना राबवली जात आहे. दोन हजार सतराच्या जी आरनुसार सात वस्तू दिल्या जात होत्या, परंतु आता सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत निर्णय घेऊन नवीन संचामध्ये एकूण दहा वस्तू देण्यात येणार आहे. तर चला तर बघूया या योजनेसाठी पात्रता काय आहे. ही योजना फक्त नोंदणीकृत व सक्रिय बांधकाम कामगारांसाठी आहे. कामगारांसाठी विहित नमुन्यात अर्ज खालील अधिकाऱ्याकडे भरून द्यायचा आहे. तर कोणत्या अधिकाऱ्याकडे हा अर्ज द्यायचा आहे ते बघूया. प्रभावी कामगार आयुक्त, दुसरा आहे सहाय्यक कामगार आयुक्त, तिसरा आहे सरकारी कामगार अधिकारी आणि चौथा आहे जिल्हा कामगार सुविधा केंद्र. अर्ज सादर केल्याच्या नंतर अत्यावश्यक संच देण्यात येईल. ह्या चार अधिकाऱ्याकडे तुम्हाला हा अर्जाचा नमुना भरून द्यायचा आहे. तर आणखी दहा वस्तू कोणत्या मिळणार आहे त्या देखील जाणून घेऊया. नवीन संचामध्ये दहा वस्तू कोणत्या आहे चला तर बघूया. चला तर मग पाहूया दहा वस्तू कोणत्या आहेत ज्या आता नवीन संचामध्ये दिल्या जाणार आहे. पत्र्याच्या पेटी, प्लास्टिकची चटाई, धान्य साठवण्यासाठी पंचवीस किलो, त्यानंतर धान्य साठवण्याची कोठी पंचवीस किलो क्षमता, बेडशीट्स, त्यानंतर चादर, ब्लँकेट आणि त्याचबरोबर साखराचा डबा, चहा पावडरचा डबा आणि अठरा लिटर क्षमतेचा वॉटर फ्यू प्युरिफायर हे सुद्धा दिले जाणार आहे. या दहा वस्तू तुम्हाला आता नवीन जी आरमध्ये नवीन संचामध्ये दहा वस्तू भेटणार आहे. तर मह महत्त्वाच्या सूचना काय आहे त्या देखील जाणून घेऊया. हा अत्यावश्यक संच नोंदणीकृत आणि पात्र बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे. यासाठी आवश्यकता असलेले अर्ज योग्य ठिकाणी भरून द्यावे लागणार आहे. जुने आणि नवीन दोन्ही शासन निर्णय जी आर तुम्हाला आमच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून डाउनलोड करून घ्या आणि तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. अशा प्रकारे आता दहा वस्तू तुम्हाला नवीन भेटणार आहे. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. आपण सर्व बांधकाम कामगारांना हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या नवीन सरकारी वेज योजनाविषयी माहिती. तर जय हिंद, जय महाराष्ट्र. शेती आणि सरकारी योजना Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला आपल्या संपूर्ण नवनवीन सरकारी योजनेची माहिती भेटणार आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन याची अधिक माहिती जाणून घेऊ शकता.